मतदार नोंदणी करा, मतदार नोंदणी करा, मतदार नोंदणी करा.
जाहीर आवाहन करण्यात येते की मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करण्यात येते की आपल्या घरामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्यांच्या वयास अठरा वर्ष पूर्ण होत आहेत, अशा नवमतदारांची नावे कृपया मतदार यादीमध्ये नोंदवण्यासाठी आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येक BLO यांना सहकार्य करा. ऑफलाईन पद्धतीने अथवा ऑनलाईन पद्धतीने देखील नवमतदारांची नोंदणी सुरू आहे. कृपया या विशेष मोहिमेमध्ये आपले सहकार्य अनमोल आहे. तसेच आपल्या घरातील मुली ज्या लग्न होऊन सासरी गेल्या असतील अथवा आपल्या घरातील मयत मतदार असतील, अशांची नावे कमी करण्यासाठी आपण बीएलओंना सहकार्य करा. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्यांच्या वयास अठरा वर्ष पूर्ण होत आहेत, अशा नवमतदारांची नावे नोंदवण्याचे काम सुरू आहे. कृपया आपणास विनम्र आवाहन करण्यात येते की या विशेष मोहिमेमध्ये आपले सहकार्य करून आपण नवमतदार नोंदणीसाठी सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा.